नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजीवनी पाटील यांच्यातर्फे कल्याण वाडेघर येथे महाकाळेश्वर मंदिराचा वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज्य कपिल पाटील यांनी मंदिराला भेट देत महाकाळेश्वर देवाचे दर्शन घेतले. सन दोन हजार तेरा साली संजीवनी पाटील यांनी या महाकाळेश्वर मंदिर वाडेघर येथे बांधले आणि दरवर्षी या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा त्या साजरा करत आले आहेत. यंदाचे हे बारावे वर्ष असून एक तप या पूजेचा सोहळा पूर्ण होत असताना माजी जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष म्हणून व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक वीसच्या सर्व महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला. समाज जागृत होणे सनातन धर्मासाठी हे चांगले आहे. तसेच महिलांमुळे परिवार घडला जातो. तसेच महिलांना किचनपासून एक दिवसाचा विरंगुळा मिळावा. नुसती धुनी भांडी उष्टी खरकडे यात पूर्ण दिवस जात असताना परिवारातील सर्व सदस्यांची काळजी घेणे या कामातून एक दिवस आनंदात मजेत घालवावा म्हणून संजीवनी पाटील यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त ठेवला गेला. यावेळी मंदिरात शिवभजन कीर्तनाचे का भक्तिमय कार्यक्रमही ठेवण्यात आला होता. स्वामी समर्थ केंद्राचे बाळसंस्कार केंद्र दर रविवारी प्रभागात चालू ठेवण्यात संजीवनी पाटील यांची प्रभागाच्या बालयुवक वर्गाला संस्कारकृत करण्याची सेवाच ठरत आहे. हळदी कुंकाच्या कार्यक्रमात दीड हजारहून जास्त महिलांनी भाग घेतला. सर्व महिला भगिनींना वाण म्हणून किचनमध्ये उपयुक्त असणाऱ्या गोष्टीचे सुवासिनी वाण म्हणून देण्यात आले. रात्री बारा वाजले तरी महिला येत होत्या. इतका प्रचंड प्रतिसाद हळदी कुंकाच्या समारंभाला मिळाला. The Indian T V News, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.